महायुतीमध्ये आम्ही निवडणूक लढणार आहोत, त्याच्यामुळे महायुती जो उमेदवार देईल तो उमेदवार जास्तीत जास्त मताने कसा निवडून येईल असे प्रयत्न आम्ही चिखलीसोबतच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण जो काही क्षेत्र आहे शिक्षक मतदारसंघाचा त्या क्षेत्रामध्ये तसे प्रयत्न राहतील.
मागच्या निवडणुकीमध्ये उमेदवार पडला, पण या निवडणुकीमध्ये जी बांधणी आणि जितके आमदार जास्त निवडून आले, काम करणारी मंडळी यावेळेस जास्त आहे. काय प्रतिक्रिया?
हो, अगदी तेच सांगते, महायुतीचं सरकार आहे, मुख्यमंत्री महायुतीचे आहेत, त्याच्यामुळे नक्कीच चांगला इम्पॅक्ट होईल. गेल्या वेळेला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि कुठेतरी चुकीच्या पद्धतीने त्या निवडणुका झाल्या होत्या. यावेळी मात्र पूर्ण विश्वास आहे की महायुतीचा जो उमेदवार आहे तो शंभर टक्के निवडून येईल.
ताई, ज्या प्रकारे आता क-, नुकसानाची जी हे केली आहे म्हणजे राज्याने, त्यामुळे कर्जमाफी व्हायला पाहिजे होती अशी मागणी होती, पण आपण समाधानकारक आहे का? आपणही दौरे केले आपल्या मतदारसंघाचे.
हे बघा, कर्जमाफीचा शब्द महायुतीच्या सरकारने दिलेला आहे आणि तो शब्द महायुती सरकार पाळणार आहे. कर्जमाफी शंभर टक्के महायुतीचं सरकार करणार आहे. आता शेतकऱ्यांना खरी गरज गरज होती की अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेलं आहे त्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळवण्याची. खूप मोठं पॅकेज शेतकऱ्यांसाठी महायुतीच्या सरकारने फडणवीस साहेबांनी जाहीर केलेलं आहे. विशेष म्हणजे पहिले दोन हेक्टरची त्या ठिकाणी क्षेत्र होतं, आता तीन हेक्टरपर्यंत त्या ठिकाणी वाढ करून घेण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे जून, जुलै, ऑगस्टमध्ये जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात मिळालेली आहे. आणि त्यानंतर हे जे पॅकेज जाहीर झालेलं आहे या पॅकेजप्रमाणे जो डिफरन्स आहे जून, जुलै, ऑगस्टमधला, त्या डिफरन्स सगट शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मदत मिळणार आहे.
शेवटचा प्रश्न, चिखली मतदारसंघाच्या विकासासाठी आपलं काय विजन आहे की तिथे रोजगाराचा विषय अजून शे-, शेतकऱ्यांचा विषय आहे?
चिखली मतदारसंघामध्ये विकासाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने विकास कामं आमचे चालू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आमचे तरुण बांधव आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांना उद्योगधंदा मिळावा अशा पद्धतीचे प्रकल्प आम्ही चिखलीमध्ये आणणार आहोत.